गेल्या ऊस गळीत हंगामात देशात तीनशे वीस लाख टन साखर उत्पादित झाली. यावर्षी ऊस क्षेत्रात वाढ झाली आहे, त्यामुळे साखर उत्पादनात किमान दहा लाख टनाची वाढ होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला गेल्या वर्षीचा पंच्याहत्तर लाख टन साठा शिल्लक आहे. परिणामी यावर्षी देशात अतिरिक्त साखर साठा होण्याची शक्यता आहे. त्यातून साखर दरावर परिणाम होऊन F R P देताना कारखान्यांची दमछाक होईल. त्यामुळे घरगुती आणि व्यावसायिक वापर असं साखरेचं वर्गीकरण करावं. घरगुती वापराच्या साखरेचे दर स्थिर ठेवावेत, तर व्यावसायिक वापराच्या साखरेचा दर प्रति किलो बेचाळीस रुपये करावा, अशी मागणी साखर कारखाना वर्तुळातून करण्यात आली आहे.
महाराष्ट्रात एक नोव्हेंबरपासून ऊस गळीत हंगाम सुरू होईल. मात्र देशाच्या इतर राज्यात एक ते पंधरा ऑक्टोबरच्या दरम्यान ऊस गाळपाला सुरुवात होते. यावर्षी ऊस लागवड क्षेत्रात वाढ झाली, त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा साधारण पाच टक्के अधिक साखरेचं उत्पादन होईल. गेल्या वर्षी देशात तीनशे वीस लाख टन साखर उत्पादित झाली होती. दर महिन्यात साखर कारखाना निहाय खुल्या बाजारात कोटा पद्धतीनं साखर विक्रीसाठी काढली जाते. ऑगस्ट महिन्यासाठी बावीस लाख टन कोटा विक्रीसाठी खुला केलाय. जुलै महिन्यात शिल्लक राहिलेल्या दीड लाख टन साखरेची भर त्यात पडणार आहे. ऑगस्ट महिन्यातील आकडेवारीनुसार देशात एकशे तेवीस लाख टन साखर शिल्लक आहे. ऑगस्ट महिन्याचा कोटा वगळल्यास नव्याण्णव लाख पन्नास हजार टन साखर शिल्लक राहते. सप्टेंबर महिन्यासाठी चोवीस लाख पन्नास हजार टन साखर विक्रीसाठी परवानगी दिली जाईल. ऑक्टोबर महिना सुरू होताना देशात पंच्याहत्तर लाख टन साखर साठा शिल्लक असेल. त्यात काही राज्यात ऑक्टोबरमध्ये कारखाने सुरू होतील, त्यामुळे नवीन साखरेची त्यामध्ये भर पडेल. एकूणच यावर्षी देशात अतिरिक्त साखर साठा तयार होईल, त्यामुळे साखरेच्या दरावर परिणाम होऊन एफ आर पी देताना साखर कारखान्यांची दमछाक होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं साखरेचे दर वाढवावेत अशी मागणी साखर कारखानदारांनी केली आहे. व्यावसायिक वापर आणि घरगुती वापर असं साखरेचं वर्गीकरण करावं. घरगुती वापराच्या साखरेचे दर स्थिर ठेवावेत, तर व्यावसायिक वापराच्या साखरेचा दर प्रति किलो बेचाळीस रुपये करावा अशी मागणी केंद्र सरकारकडे केल्याची माहिती खासदार dhananjay mahadik यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.